नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. दारू घोटाळ्यात अडकलेले दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आता बाईच्या लफड्यात अडकणार की काय अशा प्रकारची शक्यता निर्माण झालेली आहे. लोकसभा निवडणुकीचा प्रचार करण्यासाठी केजरीवाल यांनी कोर्टातून जामीन मंजूर करून घेतला. ते बाहेर आले आणि ते बाहेर आल्यानंतर स्वाती मालीवाल प्रकरण घडलं. दिल्ली महिला आयोगाच्या माजी अध्यक्ष आणि राज्यसभेच्या खासदार स्वाती मालीवाल यांना मुख्यमंत्री निवासस्थानी मारहाण झाली. या प्रकरणी दिल्ली पोलिसांनी केजरीवाल यांचे स्वीय सचिव विभव कुमार यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. केजरीवालांची काल परवा लखनौमध्ये सपाचे नेते अखिलेश यादव यांच्याबरोबर एक पत्रकार परिषद झाली होती आणि या पत्रकार परिषदेमध्ये केजरीवाल प्रचंड अस्वस्थ होते, जणू त्यांना हुडहुडी भरलेली आहे. त्यांच्या हुडहुडीचं कारण आता हळूहळू बाहेर येऊ लागलेलं आहे. 13 मे रोजी दिल्लीच्या मुख्यमंत्री निवासातून सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात फोन येतो. फोनवर एक महिला बोलत असते आणि ती स्वतःचं नाव स्वाती मालीवाल असल्याचं सांगते. ही महिला सांगते की मला मुख्यमंत्री निवासस्थानी मारहाण झालेली आहे. पुढे 2 दिवस फक्त तर्कवितर्क होतात, तर्कवितर्कांना उधाण येतं, चर्चा होते, प्रत्यक्षात काहीच घडत नाही. परंतु ती महिला स्वाती मालीवालच होती हे काल उघड झालं जेव्हा स्वाती मालीवाल यांनी दिल्ली पोलिसांकडे जबाब नोंदवला. आज त्यांनी न्यायालयीन दंडाधिकाऱ्यांकडे सुद्धा आपला जबाब नोंदवलेला आहे. स्वाती मालीवाल यांनी दिल्ली पोलिसांकडे जो अडीच पानी जबाब नोंदवलेला आहे त्याच्यामध्ये केजरीवाल यांचे स्वीय सचिव विभव कुमार यांचं नाव घेतलेलं आहे. हा विभव कुमार अण्णा आंदोलनापासून केजरीवाल यांच्यासोबत आहे. या प्रकरणामध्ये त्याचं नाव चर्चेत आल्यानंतर केजरीवालांनी त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल अशा प्रकारचे संकेत दिले होते. प्रत्यक्षात कारवाई झालीच नाही. केजरीवाल लखनौमध्ये गेले होते सपा नेते अखिलेश यादव यांच्याबरोबर पत्रकार परिषद घ्यायला. लखनौमध्ये जाताना ते विभव कुमार यांना सुद्धा सोबत घेऊन गेले होते. केजरीवाल यांना पक्क ठाऊक होतं की कानून के लंबे हात विभव कुमारपर्यंत नक्की पोहोचणार, दिल्ली पोलीस त्याला नक्की उचलणार आणि कदाचित त्यामुळेच ते विभव कुमारला लखनौपर्यंत घेऊन गेले. खरं तर अरविंद केजरीवाल यांनी सपा नेते अखिलेश यादव यांच्यासोबत पत्रकार परिषद घेण्याचं काहीच कारण नव्हतं, कारण उत्तर प्रदेशमध्ये आम आदमी पार्टीचं कोणतंही अस्तित्व नाही आहे. आम आदमी पार्टीचे नेते अखिलेश यादव यांच्यासोबत आल्यामुळे, दिसल्यामुळे सपाला कोणत्याही प्रकारचा फायदा होणार नाही आहे. आणि ही पत्रकार परिषद जर इंडिया आघाडीची असती तर इंडिया आघाडीचे अन्य नेते सुद्धा त्याच्यामध्ये सामील झाले असते, परंतु चित्र तसं नव्हतं. फक्त केजरीवाल तिथे होते. केजरीवाल तिथे का गेले होते? कदाचित विभवला दिल्ली पोलिसांपासून दूर ठेवण्यासाठीच केजरीवाल तिथे गेले होते आणि या पत्रकार परिषदेमध्ये अत्यंत अस्वस्थ दिसत होते. अवघडलेल्या परिस्थितीमध्ये एखादा व्यक्ती बसलेला असावा तशा प्रकारे ते बसले होते.
केजरीवाल यांना या पत्रकार परिषदेमध्ये स्वाती मालीवाल यांना झालेल्या मारहाणीबद्दल प्रश्न विचारण्यात आला तेव्हा केजरीवाल यांनी त्यांच्यासमोरचा माईक सपा नेते अखिलेश यादव यांच्यासमोर सरकवला. सपा नेते अखिलेश यादव यांनी या प्रश्नाचं अत्यंत मासलेवाईक उत्तर दिलं. ते असं म्हणाले की याच्यापेक्षाही महत्त्वाचे मुद्दे आहेत. आता कल्पना करा की एक महिला जी राज्यसभेची खासदार आहे त्या महिलेला मारहाण होते आणि सपा नेते अखिलेश यादव यांना त्यापेक्षा सुद्धा महत्त्वाचे काही मुद्दे आहेत असं वाटतं. एका महिलेला झालेल्या मारहाणीपेक्षा, एका खासदाराला झालेल्या मारहाणीपेक्षा महत्त्वाचा मुद्दा दुसरा कोणता असू शकेल? अखिलेश यांच्या पत्रकार परिषदेमध्ये केजरीवाल इतके अस्वस्थ का होते? त्यांचा चेहरा नुकताच कोणाला तरी खांदा देऊन आल्यासारखा का दिसत होता? त्याचं कारण मालीवाल यांनी पोलिसांकडे दिलेल्या तक्रारीत दडलेलं आहे. आपल्याला लाथाबुक्क्याने मारहाण करण्यात आली, ही मारहाण विभव कुमार यांनी केली, आपल्याला नको नको तिथे मारण्यात आलं असं मालीवाल यांनी या तक्रारीमध्ये म्हटलेलं आहे. भाजप नेते मनजिंदर सिंग सिरसा यांनी या प्रकरणावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. सिरसा असं म्हणालेले आहेत की विभव कुमार यांनी ही मारहाण जरी केली असली तरी ती सुनीता केजरीवाल, ज्या केजरीवाल यांच्या पत्नी आहेत, त्यांच्या सांगण्यावरून झालेली आहे. सिरसा यांनी केलेला दावा अत्यंत गंभीर आहे, परंतु सत्य काय ते पोलीस चौकशीतूनच बाहेर येईल. एका मुख्यमंत्र्याच्या पत्नीने आपल्याच पक्षाच्या एका महिला खासदाराला मारहाण करायला का सांगावं, हा एक अवघड प्रश्न आहे आणि या अवघड प्रश्नामुळेच बहुधा केजरीवाल अस्वस्थ झालेले आहेत. कदाचित त्यांना असं वाटत असावं की आपण उगाचच तुरुंगातून बाहेर आलो, आपण आगीतून फुफाट्यात पडलो आहे, तुरुंगातून जर आपण बाहेर आलो नसतो तरच बरं झालं असतं. दारू घोटाळा प्रकरणी अरविंद केजरीवाल यांची रवानगी जेव्हा तिहार तुरुंगामध्ये झाली तेव्हा याच सुनीता केजरीवाल त्यांचा आवाज बनल्या होत्या. त्या रोज कॅमेऱ्याच्या समोर यायच्या, अत्यंत साळसूद चेहरा करून यायच्या आणि सांगायच्या की तुरुंगामध्ये त्यांचे पती अरविंद केजरीवाल दिल्लीकर जनतेसाठी कसे तळमळत आहेत, कशा प्रकारे त्यांच्या भल्यासाठी आदेश देत आहेत. आणि जेव्हा या कॅमेऱ्याच्या समोर बोलायच्या तेव्हा त्यांच्या पाठी 3 फोटो टांगलेले दिसायचे. त्यामध्ये एक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दुसरा हुतात्मा भगतसिंग आणि मधोमध अरविंद केजरीवाल. म्हणजे या दोन महामानवांच्यामध्ये अरविंद केजरीवाल यांचा फोटो लावणं म्हणजे निव्वळ निलाजरेपणा होता. आणि अरविंद केजरीवाल यांची लायकी काय हे आता स्वाती मालीवाल प्रकरणानंतर उघड झालेलं आहे. केजरीवाल दारू घोटाळा प्रकरणी तुरुंगात गेले होते. लोकसभेच्या प्रचाराचं निमित्त करून ते जामिनावर बाहेर आले. बाहेर आल्यावर त्यांनी एखाद्या योद्ध्याचा आव आणला आणि अशा प्रकारे आक्रमकता दाखवली की जणू ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिल्लीच्या तख्तावरून खाली खेचणार आहेत. प्रत्यक्षात जेव्हा त्यांच्या पक्षातल्या एका महिला खासदाराला मारहाण झाली तेव्हा त्या प्रकरणी तोंड उचकटण्याची हिंमत या केजरीवाल महोदयांनी दाखवली नाही. केजरीवाल या देशाचं राजकारण बदलायला आले होते, या देशातून भ्रष्टाचार संपवण्यासाठी आले होते. प्रत्यक्षात ते दारू घोटाळा प्रकरणी तुरुंगात गेले आणि आता सहकुटुंब एका महिलेच्या लफड्यामध्ये ते गोत्यात येणार अशा प्रकारचं चित्र देशातील जनता पाहते. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये राजकारण सुरू झालेलं आहे आणि हे राजकारण अत्यंत हेडीस आहे. मालीवाल यांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. त्या तक्रारीनंतर पोलिसांनी केजरीवाल यांचे स्वीय सचिव विभव कुमार यांच्यावर गुन्हा दाखल केला.
या संपूर्ण प्रकरणाचं सूत्रसंचालन भाजपचे नेते करतायत अशा प्रकारचा दावा आता आप नेते करायला लागलेले आहेत. ते फक्त इथे थांबलेले नाही आहेत, त्यांनी मालीवाल यांचं चारित्र्य हननसुद्धा सुरू केलेलं आहे. हळूहळू इंडिया आघाडीतले अन्य नेते आप नेत्यांची री ओढायला लागतील. इंडिया आघाडीतल्या नेत्यांनी आणि आप नेत्यांनी या प्रकरणामध्ये आपली लायकी जरूर दाखवावी, परंतु मालीवाल यांना कोणाच्या आदेशाने मारहाण करण्यात आलेली आहे हे आधी स्पष्ट करावं. मालीवाल यांनी ज्या विभव कुमारच्या विरोधात तक्रार केली त्याला वाचवण्यासाठी केजरीवाल त्यांची ताकद पणाला लावतील, प्रचंड आटापिटा करतील ही बाब निश्चित आहे. कारण विभव कुमार हा दिल्ली पोलिसांच्या सरबत्तीच्या समोर टिकणार नाही, सगळं काही ओकून मोकळा होईल आणि तेही सांगेल की कोणाच्या आदेशाने मुख्यमंत्री निवासामध्ये स्वाती मालीवाल यांना मारहाण झाली होती. हे सगळं प्रकरण अरविंद केजरीवाल यांना प्रचंड शेकणार आहे. दिल्लीतल्या 7 लोकसभा मतदारसंघांसाठी 25 मे रोजी मतदान होणार आहे. या मतदानाच्या आधीच अरविंद केजरीवाल यांचा निकाल लागलेला आहे. केजरीवाल नरेंद्र मोदी यांना जाब विचारण्यासाठी जामिनावर बाहेर आले होते, परंतु त्यांची परिस्थिती आता अशी झालेली आहे की मालीवाल प्रकरणी पत्रकार आणि अन्य लोक जे प्रश्न विचारत आहेत त्या प्रश्नांपासून तोंड लपवण्यासाठी केजरीवाल कदाचित तुरुंगाचीच वाट शोधतील अशी दाट शक्यता आहे. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.